नमस्कार विद्यार्थी मित्रो, आज आपण गणित विषय या विषयाची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. तर आपण N N M S मध्ये कोणत्या पाठांचा अभ्यास करायचा आहे आणि कोणत्या पाठावरती आपल्याला प्रश्न विचारले जातील याविषयीचा आज आपण या ठिकाणी या पाठामध्ये किंवा या व्हिडिओमध्ये आपण त्या ठिकाणी माहिती घेणार आहोत. तर पहिला आहे धडा, तो आहे संख्याज्ञान, ज्याच्यामध्ये सर्व संख्यांचा विचार केलेला असतो. ज्या सगळ्या संख्या आहेत त्यांना आपण काय म्हणतो, वास्तव संख्या म्हणतो. ज्या या वास्तव संख्या आहेत त्या वास्तव संख्या त्यांना आपण म्हणतो. आणि या वास्तव संख्येचे या ठिकाणी दोन प्रकार पडतात प्रामुख्याने. पहिला प्रकार आहे तो म्हणजे परिमेय संख्या आणि दुसरा जो प्रकार आहे तो म्हणजे अपरिमेय संख्या. याविषयी संपूर्ण माहिती आपण त्या त्या पाठामध्ये आपण घेणार आहोत. पण आज आपण काय करायचं आहे, कोणते पाठ असणार आहेत याविषयी फक्त माहिती घेणार आहोत. फक्त पहिला पाठ हा मी संपूर्णपणे विस्तारितपणे सांगणार आहे, त्यानंतर आपण सर्व पाठांची माहिती घेणार आहोत. तर आज आपण बघितलं काय की वास्तव संख्येमध्ये परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या असे दोन पार्ट पडतात. ही पहिली परिमेय संख्या आहे आणि दुसरा पार्ट पडतो अपरिमेय संख्या. त्यानंतर परिमेय संख्येमध्ये कोणते कोणते प्रकार पडणार आहेत तर त्याविषयीचा अभ्यास आपण त्यानंतर करणार आहोत. तर परिमेय परिमेय संख्येमध्ये पूर्णांक संख्या आणि अपूर्णांक संख्या या दोन संख्या या ठिकाणी प्रामुख्याने बघायला मिळतात. यामध्ये सुद्धा आपल्याला भाग बघायला मिळणार, त्याचे काही वेगवेगळे मुद्दे असणार आहेत. पूर्णांक संख्येमध्ये कोणत्या कोणत्या संख्या असणार आहेत किंवा अपूर्णांक संख्यामध्ये कोणत्या कोणत्या संख्या असणार आहेत याविषयी सुद्धा आपण पूर्ण या ठिकाणी माहिती घ्यायची आहे. आता पूर्णांक संख्या काय आहेत, अपूर्णांक काय संख्या काय आहेत याविषयी आपण त्या त्या पाठामध्ये सविस्तर माहिती घेणार आहोतच. पण या ठिकाणी फक्त आपण काय करायचं आहे की एखाद्या पाठामध्ये कोणते मुद्द्यांचा विचार करावा लागेल असं आपल्याला थोडंसं बघायचं आहे. म्हणून मी तुम्हाला हा फक्त एक सविस्तर एक पहिला पाठ फक्त घेतलेला आहे. त्यानंतर पूर्णांक परिमेय संख्येचे आपण बघितले की पूर्णांक संख्या आणि अपूर्णांक संख्या असे दोन भाग पडतात. त्यानंतर पुढे पाहू आपण या ठिकाणी पूर्णांक जी संख्या आहेत या पूर्णांक संख्येमध्ये पूर त्याचे परत पुन्हा काय करतात, तीन प्रकार पडणार आहेत या ठिकाणी. पहिला आहे अ पूर्ण संख्या, दुसरा आहे नैसर्गिक संख्या आणि तिसरा आहे या ठिकाणी ऋण संख्या, निगेटिव्ह नंबर्स आपण म्हणतो त्यांना. बघा आपण बघितलं की या ठिकाणी वास्तव संख्येचे आपण पहिले दोन प्रकार बघितले, परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या. त्यानंतर परिमेय संख्येचे पूर्णांक पूर्णांक आणि अपूर्णांक असे दोन भाग बघितले. त्यानंतर त्या पूर्णांकामध्येच असे तीन प्रकार पडतात, ज्या आहेत पूर्ण संख्या, नैसर्गिक संख्या आणि या ठिकाणी आहेत ऋण संख्या. तर यानंतर जो आहे या नैसर्गिक संख्येमध्ये किंवा पूर्ण संख्येमध्ये पूर्ण संख्येमध्ये कोणते भाग पडत नाहीत किंवा ऋण संख्येमध्ये कोणते प्रकार पडत नाहीत. फक्त आता आपल्याला पाहायचं नैसर्गिक संख्येमध्ये कोणकोणते प्रकार या ठिकाणी पडतात आणि नैसर्गिक संख्येमध्ये कोणकोणते प्रकार येतात, ज्यामध्ये किंवा नैसर्गिक संख्येमध्ये कोणकोणत्या संख्यांचा समावेश होतो. त्यामध्ये पहिला आहे मूळ संख्या, दुसरा आहे संयुक्त संख्या, तिसरा आहे विषम संख्या आणि चौथा आहे समसंख्या. या चार संख्यांचा प्रामुख्याने नैसर्गिक संख्यांमध्ये विचार केलेला असतो. आता आपण बघितलं पूर्णांक संख्येचे हे सगळे प्रकार बघितले, तर अपूर्णांक संख्येमध्ये कोणते कोणते प्रकार येऊ शकतात हे आपल्याला बघायचं थोडंसं. तर अपूर्णांक संख्येमध्ये छेदाधिक अपूर्णांक हे हा एक प्रकार पडतो, अंशाधिक अपूर्णांक हा एक प्रकार पडतो, पूर्णांकयुक्त अपूर्णांक हा एक आहे, दशांश अपूर्णांक असे मिळून चार प्रकार काय बघायला मिळतात आपल्याला अपूर्णांक संख्येचे बघायला मिळतात. त्याचबरोबर अशा पद्धतीने आपण या पहिल्या पाठामध्ये संख्याज्ञान जे आहे हा जो पाठ आहे यामध्ये या सगळ्या संख्यांचा आपण अभ्यास करणार आहोत. त्याचबरोबर त्याच्या प्रश्नाचा देखील आपण या ठिकाणी विचार करणार आहोत, पण तो त्या पाठामध्येच आपण विचार करणार आहोत. तर अशा पद्धतीने एखादा आपण पाठ घेतला की त्या पाठामध्ये कोणत्या कोणत्या मुद्द्यांचा विचार करता येईल किंवा कोणते मुद्दे महत्वाचे आहेत या मुद्द्यांचा कशा पद्धतीने अभ्यास करायचा हे आपण त्या पाठामध्ये बघणार आहोतच. पण आता आपण सध्या आपण ह्या पाठाविषयी आपण माहिती घेणार आहोत. अशाच पद्धतीनं पुढचे कोणकोणते पाठ हे आपल्या N M M S परीक्षेसाठी उपयोगी पडणार आहेत याचा आपण अभ्यास करणार आहोत. तर पहिलं म्हणजे घातांक, घातांक संख्या, त्याचे नियम, घन, घनांवरती प्रश्न असतील किंवा घनमुळावरती असणारे प्रश्न याविषयीची माहिती घेणे. तर या पाठामध्ये वेगवेगळ्या गोष्टी कोणत्या कोणत्या प्रकारच्या आहेत हे आपण सविस्तर त्या पाठावेळी आपण पाहणार आहोत. तर त्यानंतर आहे तिसरा आहे समांतर रेषा व छेदिका यांच्यावरचे आधारित प्रश्न, विस्तार सूत्रे व चलन यावरती आधारित सूत्र, सूट व कमिशन यावर आधारित असणारे प्रश्न, नफा तोटा हा सुद्धा N M M S साठी खूप महत्वाचा आहे. त्रिकोण व त्रिकोणावरील भूमितीय प्रश्न किंवा त्रिकोणावर आधारित प्रश्न, चौकोन व चौकोनावरील प्रश्न, <coughs> बैजिक राशींचे अवयव हा सुद्धा पाठ या ठिकाणी आपण घेणार आहोत. त्याचबरोबर अकरावा जो पाठ असणार आहे तो बहुपदी व त्यावरील असणाऱ्या क्रिया यांचा अभ्यास, म्हणजे त्याच्यामध्ये असणारे बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, बहुपदींचा या ठिकाणी आपण त्याच्यामध्ये बघणार आहोत. सांख्यिकीवरचे आधारित प्रश्न, एक चल समीकरणे म्हणजे काय किंवा एक चल समीकरणे कशा पद्धतीने सोडवायची, त्यांची उत्तरे कशी काढायची या ठिकाणी आपण एक चल समीकरणामध्ये पाहणार आहोत. त्रिकोणाची एकरूपता याचा अभ्यास या ठिकाणी करणार आहोत. व्याज, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज कोणत्या पद्धतीने शॉर्टकट पद्धतीने काढता येईल याचा अभ्यास आपण या ठिकाणी या व्याज या लेसनमध्ये या पाठामध्ये आपण करणार आहोत. त्यानंतर क्षेत्रफळ, पृष्ठफळ आणि घनफळ यावर आधारित प्रश्न, त्यांचे सूत्रे कशा पद्धतीने आपण तयार केली पाहिजेत किंवा ती डोक्यात कशी ठेवली पाहिजेत किंवा त्याला शॉर्ट पद्धतीने कशा पद्धतीने सॉल्व सोडवता येईल याचा देखील आपण या ठिकाणी विचार करणार आहोत.
त्याचबरोबर एकोणीसावा धडा असणार आहे वर्तुळ व त्यावरील आधारित प्रश्न. अशा सर्व काय धड्यांचा किंवा ह्या पाठांचा अभ्यास आपण व्यवस्थित केला तर आपल्याला जे एन एम एस ला वीस मार्काचं गणित असणार आहे त्या ठिकाणी वीस मार्क पाडण्यासाठी काही अशक्य नसणार आहे. त्याचबरोबर या व्यतिरिक्त सुद्धा काही धडे संभाव्य आहेत जे ज्यातील क्वेश्चन्स किंवा ज्यातील प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात. अशा संभाव्य प्रश्नासाठी आपण थोडीशी काही धड्यांची या ठिकाणी माहिती घेतली आहे, ते आपण तुमच्याबरोबर थोडंसं डिस्कस करूया. तर या ठिकाणी बघा वीस नंबरचा जो काय लेसन आहे, पाठ आहे, तो आहे एक चलातील रेषीय समीकरणे. हा जो पाठ आहे या पाठावरील सुद्धा प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्याचबरोबर वयावर आधारित प्रश्न असणारे प्रश्न जे आहेत काही महत्वाचे ते या ठिकाणी विचारले जाऊ शकतात. सरासरी, अंतर, वेग व वेळ यावरती आधारित प्रश्न, त्यानंतर काळ आणि काम आणि शेकडेवारी, भागीदारी, गुणोत्तर प्रमाण आणि संभाव्यता हे सुद्धा पाठ या ठिकाणी एन एम एस ला विचारले जाण्याची शक्यता आहे आणि काही प्रश्न सुद्धा या ठिकाणी विचारले गेलेले आपल्याला पाहायला मिळतात. तर एवढ्या सगळ्या धड्यांचा आपण या ठिकाणी काय करणार आहोत, आपण या एन एम एसच्या ह्याच्यामध्ये आपण अभ्यास करणार आहोत. तर या ठिकाणी आपण थांबूया. पुढील भागामध्ये आपण पाहू की संख्याज्ञान कशा पद्धतीनं आपल्याला करताय किंवा घ्यायचं आहे आणि त्याच्यावरचे प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचे आहेत. स्टेप बाय स्टेप आपण त्याच्यामध्ये काय करूया, थोडंसं पाहत जाऊया. Thank you.